नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती पुणे खडकी अवक आठ क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय अकराशे जास्तीत जज चौदाशे रुपये क्विंट पुणे पिंपरी अवक सतरा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय चौदाशे जास्तीत जज अठराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक चौर्धा शेहेचाळीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय एक हजार जास्तीत जज बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्राय बाराशे जास्तीत जज अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती खेड चाकण अवक पाचशे क्विंटल कमीत कमी बाराशे इसर चंद्रे पंधराशे जास्तीत जर अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक नऊ हजार चौऱ्याण्णव क्विंटल कमीत कमी पाचशे येसरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत जर अठराशे रुपये क्विंटल नवीन एलिसा माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील